माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारची फुलं करायला शिकणार आहोत. तर यासाठी घेतलेले मोती आहे पिवळे, हिरवे आणि लाल. हे तिन्ही पाच नंबरचे आहेत. कात्री घेतलेली आहे. त्यानंतर टुंगूस धागा हा तीस नंबरचा आहे आणि सुई घेतलेली आहे आणि दोरा ऊन घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी याला गाठ बांधून घेतलेली आहे. आपली जी सुरुवात होणार आहे ती मधल्या मोत्यांपासून सुरुवात होणार आहे. आठ मोती घेतलेले आहे आणि या आठी मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. पहिले पाच मोत्यातून काढला दोरा आणि राहिलेला जो आहे तीन मोत्यातून दोरा काढून घेऊ आणि इथे आता याला गाठ बांधून घेणार आहे. इथे गाठ बांधून घेतली आहे आणि दोन मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. आता इथे आता आपण तीन पिवळे मोती, एक हिरवा मोती आणि तीन पिवळे मोती असे सात मोती घेणार आहोत. सात मोती घेतलेले आहे. दोरा या मोत्यातून इकडे निघाला आहे, तर या मोत्यातून आता आपण दोरा त्याच मोत्यातून इकडून तिकडे दोरा काढायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आता इथे आपण तीन पिवळे, एक हिरवा, एक पिवळा असे पाच मोती घेतलेले आहे आणि हे जे दोन पिवळे मोती आहे त्याच्यातून आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या दोन्ही पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत आणि इथे परत तीन तीन पिवळे, एक हिरवा, एक पिवळा असे पाच मोती घेणार आहोत. पाच मोती घेतले आहे, तीन पिवळे, एक हिरवा आणि एक पिवळा आणि या दोन मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढणार आहे आणि पुढच्याही मोत्यातून दोरा काढून घेणार आहे.
आता प्रत्येक हे जे आहे ते आपल्याला असेच करायचं. तीन मोती पिवळे घ्यायचे, एक हिरवा घ्यायचा, एक पिवळा घ्यायचा, या दोन मोत्यातून दोरा काढायचा. पुढे एक करून दाखवतो, बाकी मग कराल. तीन पिवळे, एक हिरवा, एक पिवळा आणि या दोन पिवळ्या मोत्यातून दोरा काढू. त्यानंतर हे दोन मोती याच्यातून दोरा काढून घेऊ. आणि आता तीन पिवळे, एक हिरवा, एक पिवळा या दोन मोत्यातून काढायचा. आणि हे जे आहे फक्त इथे हे सोडून द्या, बाकी पूर्ण करा तुम्ही. आता इथे आपण शेवटी आलो आहोत, तर या लाल मोत्यातून दोरा काढून घेऊ पहिले. त्यानंतर हे जे दोन पिवळे मोती आहे त्याच्यातून दोरा काढून घेऊ. आणि इथे एक पिवळा, एक हिरवा, एक पिवळा असे तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतलेले आहे आणि या दोन मोत्यातून, दोन पिवळ्या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या हिरवी सॉरी लाल मोत्यातूनही दोरा काढला आहे आपण. नंतर या दोन पिवळ्या मोत्यातून आणि पिवळा आणि हिरवा या मोत्यातून दोरा काढला आहे. तीन हिरवे मोती घेतले आता आणि या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन पिवळ्या मोत्यातून आणि हिरव्या मोत्यातून तर दोरा काढून घेतला आहे आपण. आणि इथे तीन पिवळे सॉरी तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतलेले आहे आणि या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत या दोन पिवळ्या मोत्यातून या हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. तीन हिरवे मोती घेतले आता आणि या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर पुढचे हिरव्या मोत्यातून, दोन पिवळ्या मोत्यातून आणि हिरव्या मोत्यातून आणि दोरा ओढून घ्यायचा. त्यानंतर आता प्रत्येक वेळा इथे तीन हिरवे मोती घ्यायचे, इथून इथे जायचं, या तिन्ही मोती एक दोन तीन चार मोत्यातून काढायचं. चार हिरवे मोती घ्यायचे, इथून इथे जायचं, चार हिरवे मोती घ्यायचे. आता राहिलेलं तुम्ही पूर्ण करा. अशा रीतीने आपलं हे कलाकृती ही पूर्ण झाली, फूल तयार झालेलं आहे. या पिवळ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ, ह्या पुढच्या दोन पिवळ्या मोत्यातून, आणि दोरा आतमध्ये थोडा ओवून घ्यायचा आणि कट करायचा.
अशा रीतीने आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. हे जे फुलं तयार केलेले आहे हे खूप सिंपल आहे. याच्या पहिले मी एक दोनदा तयार करून दाखवलेले आहे. आपल्याला जर हे कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.